कसं आहे? कशी आहे?
The 10th of April, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर आज आहे गुरुवार. माझे सकाळचे सगळे कामं तुम्ही पाहू शकताय आवरलेत आणि आता ना मी चालले केंद्रात आरतीला. आज गुरुवार आहे त्याच्यामुळे. तर तशी तर मी रोज जाते संध्याकाळी, पण आरतीला खूप दिवसानंतर चालले कारण वेळच मिळत नाही. तर म्हटलं आज स्पेशल वेळ काढावाच गुरुवारचा, म्हणून मग आता चालले मी. तर चला तुम्हाला पण स्वामींचं दर्शन देते, घडवून देते आणि शक्य झालं तर आरतीसुद्धा मी थोडीफार शूट करेल. तर ती क्लिप मी ह्याच्या पुढे ॲड करून देईल. तर चला माझ्यासोबत आरतीला.
मग हे पण असं नाही याला घेऊन गेला काढलं असतं मी काही रील्स.
आरती चालली बाई.
हा चला ना, खरं ना.
चला ना,
येते गोळ्या खाऊन येते, गोळ्या नाही घेऊन.
बोला सगळ्यांना म्हणा श्री Swami samarth.
थांबाय मग चांगलं तरी कर. श्री Swami samarth, श्री Swami samarth.
सगळ्यांनी आमचे व्हिडिओ पहा म्हणा.
सगळ्यांनी आमचा व्हिडिओ पहा असा.
ए तू कुठेच गेला? चल
तो गेला पुढं असा व्हिडिओ पहा.
मग काय.
काय तर तू लय भारी भारी टाकते बरं का.
हा ना,
हा, मी रोज पाहते तुझा फोन नंबर दिला तर माझ्या इथे बरं का, मग तुला पाहायला तरी भेटतोय.
हा ना, मग काय.
भारी देवाचं ते छान टाकते ती.
हा ए बाबी इकडे जायचं आपल्याला केंद्रात.
तिचं देवघर, तिचं देवघर सजवते ना, भारी टाकते ती.
मग काय काय सांगत होते मला टाइम नाही भेटत मला.
मग तिला यायला टाइम लागतो ना, है ना?
मग काय, मग
मग खरं बोलले का नाही?
मग याच्यात किती टाइम जातो मावशी.
याच्यात टाइम लागतो तिचा, म्हणून टाइम नाही भेटत, माहितीये का?
चल तुझ धुतले चल. भव पसारा वाळू आरती श्री गणपती ओंकारा. अकार मात्रा ब्रह्मा सृजकारा. रजी मृतवर्ण रक्षसी अखिल चराचर. नायाम यारे. पुशिले स्वामी कहा है अक्कल कोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्यारे. जय जय सद्गुरु Swami samarth आरती करू गुरुवर्यारे, अगाध महिमा तव चरणांचा वरनाया मती देयारे. सिमनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहयारे, इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरारे. जय जय गुरु Swami samarth आरती करू गुरुवर्यारे, अगाध महिमा तव चरणांचा वरनाया मती देयारे. अशुद्ध ज्योती पंचप्राण कुट कौस्तुभरत्न मकरा कुंडल कुंडल शुभ्र कर्ण हृदय सिंहासनी. अशुद्ध ज्योती पंचप्राण हरपरी देह भान नित्य घडो तव चिंतन दास तव चरणी लीन दावियाच देही. सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुण.
मला द्या, मला द्या, मला दे. अरे मला दे.
पाचत पाचत. श्री Swami samarth. श्री Swami samarth. घे ते. घरी गेल्यावर खाऊ आपण थांब. हम्म. हम्म.
तर मस्त अशी आरती झाली आणि प्रसाद वगैरे घेतला. आणि पिल्लू तर आरती संपली का डायरेक्ट गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊन आला. तर त्यानंतर मग घरी आले आणि घरी आले आले एक पार्सल आलं होतं माझं. तर खूप दिवसाचं वेट करत होते मी ह्या पार्सलचं. आणि कसं असतं ना, आपण काही मागवलं ना ते त्याची एक एक्साइटमेंट कधी येते कधी येते असं होतं. तर मला पण तसंच झालं होतं. त्याची पॅकेजिंग वगैरे छान केलेली होती, मस्त केलेली होती, असं तुटलेली फुटलेली नव्हती कुठून. आणि हे ना बरेच दिवसाचं मागवलं होतं, पण ना मार्च एंडमुळे ते लेट होत होतं असं ते कुरिअरवाले बोलले. म्हणजे मी ते जे येतात ना द्यायला त्यांना विचारलं का लेट होत आहे, तर ते म्हटले मार्च एंडमुळे जे जुने अगोदर काढून म्हणजे जुने पार्सल अगोदर सगळे डिलिव्हर करायचे होते म्हणून नवीन तसेच राहिले, म्हणून मग थोडं थोडं लेट होतं आहे, तर आता इथून पुढे होईल व्यवस्थित. तर इथं ना मी एक अशी शेल्फ मागवलेली आहे. तर ही ना आपल्याला आपल्या हाताने असेंबल करायची आहे. तर खूप छान आहे, लाकडी आहे आणि त्याच्याबरोबर ना हे असे खिळे पण आलेले आहेत आणि त्याला ना असे दोन हे ट्रे आले आहेत आणि हे त्याच्या साईडला ते उभे राहण्यासाठी दोन असे त्रिकोण आलेले आहेत. तर आता ह्या त्रिकोणमध्ये मला ते ट्रे फिक्स करायचे आहेत आणि ते आपल्या हाताने आपण करू शकतो, कारण ना त्याच्यासोबत त्यांनी हे दिलं आहे ना, काय म्हणतात, नट आणि ते स्क्रू आणि त्याचं ते हे, तर त्याच्यामुळे ते करता आलं मला आणि हे बा मी केलं. पण एक प्रॉब्लेम झाला मला, हे जिथे ठेवण्यासाठी मी ऑर्डर केलं तिथे हे बसतच नव्हतं, कारण ते मागून गॅसची पाईपलाईन आलेली आहे ना, त्यामुळे हे बसत नव्हतं. तर म्हटलं मग मध्ये ना हे ठेवावी तिथे आपलं इंडक्शन आणि साईडला हे, तर मग हे खूपच इकडं येत होतं Kitchen, म्हणजे ह्या Kitchen ओट्याच्या म्हणजे गॅसच्या खूपच जवळ येत होतं, म्हणून मला इतकं जवळ नव्हतं ठेवायचं गॅसच्या. मग मला काही समजेनाच कुठे काय ठेवावं. पण अगोदर म्हटलं यामध्ये आपल्याला काय काय ठेवायचं आहे ना ते ठेवून बघूया, ते बसतंय का. तर इथे ना मी हे दोन छोटे छोटे माझ्याकडे ना असे पॉट आहेत, तर त्यामध्ये मला ना मिठांसाठीच हे खास मीठ ठेवायचं आहे ना, तर त्याच्यासाठीच मी हे खास ऑर्डर केलं आहे, कारण मीठ ना प्लास्टिकच्या डबीत ठेवलं ना चांगलं नसतं म्हणतात, म्हणून मग मी इथे सिरॅमिकच्या पॉटमध्ये ठेवायचं ठरवलं आहे. तर इथं मी ना ठेवलेलं आहे, पण मग पाहत होते कोणते कोणते बसत आहेत. माझ्याकडे असे 5 पॉट आहेत, जे खालचे आहेत ना तसे 5 आहेत आणि जे वरचे आहेत तसे पण 4 आहेत, 2 छोटे आणि 2 मोठे. तर मग काही 2च बसले ह्याच्यात आणि 2 वरती बसले. आणि मग एक तिथं मी बडीसोपसाठीचं घेतलेलं आहे ना हे काचेचं, तर ते ठेवलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना एक छोटंसं प्लांट पण ठेवलं आहे मी, ते दिसायला पण जरा बरं दिसेल आणि जागा होतीच उरलेली म्हणून. पण मग नंतर परत म्हणजे हे बदललं, म्हटलं एक असतं ना आपण जिथे ठरवलं तिथे ठेवलं तर छान वाटतं. तर म्हटलं मग आता खाली हे ठेवून बघूयात पाट वगैरे, तर ते बसल का, कारण ते मध्ये गेलं तर झाकून पण जाईल असं डोक्यात होतं. पण काही पाट ठेवल्यावर पण थोडासा गॅप राहतच होता आणि पाट पण मग त्याच्या खाली गुंतून राहिलं आणि ते उगाचच खूप असं वचवच दिसू नये म्हणून मग मी ते काढून घेतल्यानंतर नाही माझं ते मनच नाही मानलं मला तिथं ठेवायला. मग ते परत काढलं, परत इकडे ठेवलं. माझं चालूच होतं कुठं ते व्यवस्थित बसल, कुठे छान दिसल, हेच चालू होतं. तर शेवटी काढून टाकला पाट. मी असा विचार केला होता पाटाची आणि माझ्या Kitchen ओट्याची डिझाईन एकच आहे ना, तर ते मॅच होऊन जाईल, पण नव्हतं होत, थोडासा गॅप राहतच होता आणि उगाचच ॲडजस्टमेंट करून ठेवण्यात काही अर्थ नाही, म्हणून मग परत इकडं ठेवलं. तर सध्या तर ठेवलं आहे, बघू आता पुढे कसं होतं आहे, तसं तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच.
ए, थांब. काय बाबी?
हे तू काय नको करू ग बाई. सोनाडे झाले असेल का सेट वगैरे? कसं आहे, कशी आहे? छान आहे. पप्पाला द्यायची का?
तर इथे ना दुपारची वेळ झालेली होती आणि काल केलेली आईस्क्रीम काल तर सेट झाली नव्हती, मी तुम्हाला दाखवलं, पण ती आज छान सेट झाली, तुम्ही बघू शकताय.
कसं आहे, कशी आहे?
आणि पिल्लू तर इतका खुश झाला होता ना, त्याला तर खूप आनंद झाला होता.
छान आहे. पप्पाला द्यायची का?
त्याला असं काही असलं ना तर खूप आवडतं.
तर चला इथं संध्याकाळचा स्वयंपाक झालाय, म्हणजे मेथीची भाजी केली मस्त, आहोंना आवडते तशी अर्धवट शेंगदाण्याची केली आहे. आता ती मला पण आवडायला लागली, म्हणजे आता असं होतं ना हळूहळू सगळ्या आता त्यांच्या आवडीनिवडी त्या माझ्या पण झाल्यात, म्हणजे कॉमन आवडीनिवडी झाल्यात आमच्या बऱ्यापैकी. आता मला पण अशाच भाज्या आवडतात. तर आणि हे थांबा, हे दाखवते मी तुम्हाला बॅक कॅमेराने. आणि हे फायनली हे असं केलंय. हे अगोदर सगळा सेटअप आहे ना हा इथं होता, आणि हे मी नाही का मगाशी तुम्हाला सांगितलं की हे इकडं तिकडं चालू होतं माझं, पण ते मला तिथं काही मेळ जमला नाही, मग फायनली ते मी इथं ठेवलंय. आणि ह्याच्यात मी दाखवते, ह्यात ना साधं आपलं टाटाचं सॉल्ट असतं ना ते ठेवलंय, ह्यात खडे मीठ ठेवलंय, आणि ह्यात ब्लॅक सॉल्ट आहे म्हणजे काळं मीठ, आणि ह्याच्यात पिंक सॉल्ट आहे म्हणजे सेंधव मीठ. आणि ह्याच्यात ना मला वडीसोप वगैरे ठेवायची, तर ते मी ठेवेल आता उद्या. आणि इथं हे डेली लागणारं नाही का, म्हणजे आपण ह्याच्यातनं मीठ वगैरे घेतो ते ठेवलं आहे. आणि मागे असं छोटंसं प्लांट ठेवलं आहे, आर्टिफिशियलच आहे ते. तर हे इथं पण छान असं सूट झालंय मला तरी असं वाटतंय. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा हे इथं कसं दिसतंय ते. आणि चला आता संध्याकाळचा स्वयंपाक पण झाला, गरमी पण इतकी वाढली आहे, आता फक्त म्हणजे भाजी झाली आहे, 2 भाकरी टाकते. तर चला असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.